नाही, कॅट आहे. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर आज आहे संडे. हा ब्लॉग जो आहे तो संडेचा आहे. संडे असल्यामुळे दोन्ही मुलं आज घरी आहेत आणि त्यांची एका एकाची फरमाईश चालू आहे. आणि मी तुम्हाला इथे सांगते की आज आम्ही सर्व लेट उठलो, मुलंसुद्धा लेट उठले, कारण की स्कूल नाही आहे म्हटल्यावर आज संडेला थोडंसं लेट उठायचं <laughs> काही होत नाही, कारण की संडेच आहे तर निवांत असतं. तर एकीला दिला तिथे बिस्किटचा पुडा, तर तिने खाल्ला आहे बिस्किट आणि ती लागली तिच्या कामाला. तुम्ही पाठीमागे बघू शकताय जासूस की भांडे उचकणं, भांडे हॉलमध्ये घेऊन जाणं चाललेलं आहे. आणि आर्यनची फरमाईश आहे, मम्मी मला पोहे बनव. त्याला आधी मी पास्ता बनवलेला होता, त्यानंतर तो म्हणाला नाही नाही मला अजून पोहे खायचे आहेत. प्लस फोडणीचा राईस पण होता जो मीनूनी बनवलेला, पण तरी त्याला आज पोहे खायचे, असे त्यांच्या फरमाईश चालू आहेत. तर चला म्हटलं आता काय मुलांच्या पुढे काय असतं आईवडिलांचं, तर काही नाही, मग पटकन त्याच्यासाठी बनवून दिला. आणि आमच्या हुसकाबाईचं हुसका काम चालूच आहे. आपण लेट उठलं थोडंफार की कामं पण तशीच पडलेली असतात, तर इथे मी पटापट पटापट करून घेत आहे, कारण माझे बाकीचे कामं जे आहेत सर्व तसेच पडलेले आहेत. मी इथे चकूनसुद्धा बघत आहे, कारण की माहिती आहे का मिरच्या ज्या आहेत त्या आमच्या संपलेल्या आहेत आणि घरी कोणीच नाही आहे जो मला आणून देईल. तर मी आज त्या तिखटमध्ये तिख म्हणजे मिरची पावडर टाकूनच जे पोहे बनवले आहेत, आता ते जसे बनतील तसे ते आर्यनला खावं लागतील. आर्यनला पोहे कसे आवडतात आणि मलासुद्धा, मला मिरची पावडरमध्ये पण पोहे आवडतात आणि हिरव्या मिरच्यामध्ये पण पोहे आवडतात, कारण पोहे माझे आणि आर्यनचे फेवरेट आहेत. दादाला आवाज दे. हा नाश्ता करायचा ना दादाला. ते नाही घ्यायचं, नाही नाही ते कांदा आहे. काय आहे? बिट्टू असं का ते दादाला? हो चल, भातू पाहिजे ना, चला. हो खूप भूक लागली. हो आता आमचं जेवण चालू आहे, बिट्टूचं माझं, आणि बिट्टूला मी इथे शिकवत आहे. आणि इथे बिट्टूला मी बावल्या काढल्या, मी तुम्हाला नंतर हा हा नंतर दाखव. आता कोणाला काढायचंय? मला काढ मला काढून मागितलंय, मिनूला काढून मागितलं, आता पप्पाला बनवते. कुठे आहे पप्पा? इथे बनवायचे सर्कल. हे पप्पाची आईच. आणि पप्पा कसे बघत आहेत बिट्टूला? असे रागाने बघत आहेत. हे पप्पाचे नोज, हे पप्पाचे लिप्स, इयर्स अँड हेअर. ये
मम्मी दादा बोला ना,
दादाला पण बनव. आरू दादा.
हा आयु दादा.
हा हे आरू दादाची eyes, nose, lips, ears, hair.
आई,
ये आता
तू बोला ना.
हम्म बिट्टूला
तू मम्मी की तू दादा है ना?
इथे बिट्टूला बनव.
नाही नाही ती दादा है ना इथे.
दादा है ना, इथे पप्पा है, हे दादा है,
हो. हां. आणि मम्मी कुठे आहे?
हे मम्मी,
आणि मीनू मम्मी?
हे मम्मी.
<laughs>
मम्मी तुला बोला ना.
चुडेल नाही, चुडेल बनवलं की चुडेल इथेच बसते. आता बिट्टू एकाच्या पाठी लागली ते एकाच्याच पाठीमागे लागलेली आहे. मम्मी मला हे काढून दे, मम्मी मला ते काढून दे, मम्मी मला तू बनव, मम्मी बनव. मुलं एकाच्या पाठी लागले की एकाच्याच पाठी लागला. आता मी वैतागली किती वेळची, मी जेवण सोडून ते काम करते, पण तरी ती वैतागली नाही, तरी मला ती नवीन नवीन बटरफ्लाय हनी बी काढून मागत आहे. हे बघा, हे पप्पा आहेत, ही मम्मी आहे, ही मीनू मम्मी आहे, हे परसू पप्पा आहे, हा आरू दादा आहे आणि बिट्टू आहे आणि ही चुडेल आहेत बाकीच्या.
मी मम्मी तू हे तो.
हम्म.
जाणार का मम्मी?
पडली.
अरे तिनं कॅनीतलं पाणी आणलं, मी तिकडलं द्यायला लागली ना.
बिट्टू, बिट्टू सोड त्याला.
पेन्सिल दारू डोळ्यात हे करून दे.
चुडेल चुडेल.
माझे केस दुखत आहेत. आ बिट्टू थांब ना, माझे केस दुखत आहेत ना.
तुला ढिंगा मस्ती पाहिजे फक्त, ढिंगा मस्ती.
हो, मग खेळणार नाही. बिट्टू नेहमी आर्यनला असेच त्रास देत राहते, पण आर्यन कधी कधी ज्यावेळेस चांगल्या मूडमध्ये असतो त्यावेळेस तिचा लाड करतो, तिने काही केलं तरी. आणि जर का आर्यनचा मूड नसेल आणि फक्त बिट्टूने हात लावला तर नंतर बिट्टूची एवढी पिटाई होते की बिट्टू रडून रडून एकदम गपचूप बसते. घाबरली बिट्टू.
बिट्टू माणूस आहे माणूस.
<laughs> कोण आहे बिट्टू?
माणूस.
<laughs> ए माणूस. बिट्टूच्या पप्पानी दाढी कटिंग करून आले की बिट्टू भू माणूस म्हणते पप्पाला. <laughs> आणि दाढी असली की पप्पा. आज वा किती छान पाऊस येतो. बिट्टू उतली
मम्मी दादा बस करते तो.
ब्रश करतोय, करू दे, चांगली गोष्ट आहे ना सकाळ संध्याकाळ ब्रश करणं.
हा हे भूत हे किती स्टोरेज.
हो दे. अरे गिबरी टॉयलेट पण आहे का? आता बिट्टूसाठी लावली आहे इथे कुकरमध्ये खिचडी आणि माझ्यासाठी ठेवला आहे गरम चहा गुळाचा. पाऊस दोन दिवस झाले कंटिन्यू चालूच आहे. काय करतेस? भंडारा लावून ठेवलास डोक्याला.
काय आहे बिट्टू, ते काय आहे ती?
ती म्याऊ.
म्याव नाही, कॅट आहे.
कॅट ओय.
ते काय आहे कॅटचे?
त्याचे गाई.
Very good. कॅटचं nose very good. Mouth, mouth, कॅटचं mouth, yes, very good. Good girl आहे इकडे येत आहे या बिट्टूला हळूहळू. शान आहे माझं.
ते जाते ना म्याव.
कसं करते म्याव? अशी नाही, म्याव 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 कसे करता?
मम्मी कडे जाते तो म्याव.
मम्मीकडे जातो म्याव.
हे बघ, हे मामी हे तो.
त्याची मम्मी आहे ती. बरं बरं.
तिचा.
जस्ट पाऊस एवढा जोरात चालू आहे आणि मीनू आली आपली स्कूटी घेऊन, पूर्ण भिजली आहे. आणि मी इथे करत आहे खिचडीची तयारी. आज मी खिचडी करत आहे. खिचडीमध्ये टाकत आहे सोयाबीन. आता इथे कढई घेतली आणि कापत आहे कांदा. खिचडी लावून दिली आहे कुकरमध्ये. तोपर्यंत मला करायचं होतं एक काम महत्त्वाचं, कारण उद्यापासून बिट्टूला घेऊन जायचं होतं मंडेपासून स्कूलमध्ये बॅग आणि त्याच्यामध्ये न्यायचे होते बुक्स. तर मॅमनी सांगितलेलं की बा तुम्ही बॅगवरही तुमच्या मुलीचं नाव लिहून घ्या. तर माझ्याकडे नव्हता मार्कर, तर मी इथे साध्या पेनानेच तिचं नाव लिहित आहे. घोटून घोटून दोन दोन तीन तीन वेळ नाव लिहित आहे, कारण की मग ते एका एकदा लिहिलं आपण तर ते लगेच मोडून जातं, म्हणून घोटून घोटून तिचं नाव लिहित आहे. तर तिचं नाव आहे रोली. रोली असं नाव लिहिलं. तर एवढं माझं काम करता करता माझ्या तिकडे कुकरच्या शिट्ट्या पण झाल्या आणि मी गॅस बंद केला आणि इकडे आले आणि इकडे बुक भरत आहे. आणि इथे मी घड्या करत होती. घड्या करता करता मी ते काम घड्या करायचं राहू दिलं, कारण की ते एवढं महत्त्वाचं नव्हतं जेवढं बिट्टूचे बुक्स भरणं होते. बुक्स पहिला मला त्यांनी एक हे दिलेला होता पेपर, त्या पेपरमध्ये बघूनच जे बुक भरायचे होते जे स्कूलमध्ये पाठवायचे, तर मी आधी पेपर घेतला आणि त्यामध्ये सर्व बुक्स जे आहेत ते बघितले की कुठले कुठले बुक्स जे आहेत बिट्टूच्या सोबत बॅगमध्ये द्यायचे. तर सर्व बुक्स जे आहेत ते सोबत द्यायचे होते. तर सर्व बुक बॅगमध्ये भरून ठेवले. त्यानंतर कपड्यांच्या घड्या केल्या. बिट्टूने इथे माझं काम एक वाढवून ठेवलेलं होतं. ज्या तिच्या अक्काने तिच्या बड्डेला बॅग दिली तीच मी तिला स्कूलमध्ये देणार होती, कारण की जे मीनूने गिफ्ट केली ती खूप मोठी बॅग आहे आणि ही जी आहे बिट्टूची सोयीस्कर अशी बॅग आहे. एकच समोरचा कप्पा आहे आणि एक आतमध्ये एक कप्पा आहे. असे दोन बिट्टूच्यासाठी चांगले कम्फर्टेबल कप्पे आहेत. सारखे सारखे कप्पे खोलायची गरज नाही. आणि जो मीनूने आणला त्याला खूप सारे कप्पे आहेत, त्यामुळे तिला त्रास होईल म्हणून मी तिला हेच दिले. आणि बिट्टूने काय केलं, ही बॅग तिथे होती हॉलमध्येच, तर हिने त्याला जे हे फ्लावर आहेत हे तोडून टाकले होते. तर आता मला तेच काम करायचं आहे. हे मी जपून ठेवलं होतं. मला माहिती आहे की बिट्टू कसल्याच गोष्टीची हे नाही करत, नुसतं धरलं की फेकून देत राहते. तर मी घेतलं, सुई टाकली, सुईमध्ये धागा टाकला आणि पटापट जे जे फ्लावर आहे ते व्यवस्थित शिवून घेत आहे. कारण की जे ते तुम्हाला दिसत असतील वर पिंक पिंक कलरचे कान, तर तो एक कान जो आहे तो नुसता डाऊन होत होता आणि तो तिकडला आहे तो उभा होता. ते फ्लावर काढल्यामुळे तो सारखा सारखा डाऊन होत होता. मग पटकन मी जे आहे ते फ्लावर त्याला जोडलं. त्यानंतर मीनू, आर्यन, बिट्टू, माझ्या सासूबाई, मी अशा आम्ही हॉलमध्ये बसलो आणि इकडे मग बिट्टूने मोबाईल घेतला आणि स्वतःच ब्लॉगर झाली. बिट्टू हल्ली जास्त फोन घेत आहे आणि अशीच स्वतःला बघते <laughs> आणि ब्लॉगर बनते आणि काही तरी बडबडसुद्धा करते, म्हणजे लाईक करा वगैरे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.